नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी shepuchi bhaji बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवली आहे, मग तेल काढून घेऊया. तेल काढायचं अर्धी पळी आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी, एकदम बारीक आहे. नुसतं जिरं जरी टाकलं तरी चालेल. मोहरी चांगली भाजली पाहिजे बघा. मोहरी चांगली फुटलेली आहे. छोटा एक चमचा टाकायचं जिरं. त्यात टाकणार आहे मी लसूण. लसणाच्या सुद्धा दहा ते बारा पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि देशी लसूण आहे हा. हलकासा भाजला का नाही की त्यामध्ये टाकायचं मिडियम आकाराचा एक कांदा. मोठ्या आकाराची shepuchi bhaji आहे. थंडीच्या दिवसात कसं आहे माहिती आहे का, थोडीशी शापू खाल्लेली चांगली असते. कांदा चांगला भाजून घेऊया. मस्त असं बघा कांदा भाजलेला आहे आणि ह्याच्यामधला लसूण पण चांगला भाजलेला आहे. ह्याच्यामध्ये टाकणार आहे हिरव्या मिरच्या. सहा हिरव्या मिरच्या घेतल्या तर कमी तिखटवाल्या. ह्यांना मी चांगलं परतून घेते. मिरची पण बघा चांगली भाजली गेलेली आहे. आता ह्याच्यामध्ये बघा shepuchi bhaji खूप मोठ्या आकाराची पेंडी होती आणि एकदम कवळी लुसलुसीत अशी भाजी होती. सगळे काढून घेते. भाजी आता हलवून घेते. मस्त असे बघा मिक्स करून घेतलेले आहे. भाजीला काय केलं होतं, स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि नितळल्यानंतर मी कापून घेतलं होतं. आता त्याच्यामध्ये टाकणार आहे शंभर ग्रॅम मुगाची डाळ भिजत घातली होती एक दोन तास. आता ही गॅस आहे मीडियमच, मिक्स करून घेते. मस्त असे बघा मिक्स करून घेतलेले आहे. आता ह्याच्यामध्ये टाकूया आपण चवीप्रमाणे मीठ आणि हलवून घेऊया. मिक्स करून घेतले बघा. मीठ टाकल्यानंतर असं थोडंसं पाणी सुटतं. आता ह्याला काय करायचं, ह्या पाण्यातच थोडीशी शिजवून द्यायची. थोड्या थोड्या वेळानं हलवत राहायची. कवळी देठं जी असतात ना लगेच शिजली जातात. मस्त अशी बघा भाजी झालेली आहे. पाणी पूर्ण आटलेले, हलकंसं पाणी ठेवायचं साधारण, एकदम बिले सुकी सुकी करायची नाही. बाजरीच्या भाकरीवर, ज्वारीच्या भाकरी, तांदळाच्या भाकरीवर मस्त अशी लागते. करून बघा एकदा. खूप रेसिपी टाकलेल्या आहे तरीसुद्धा आता या थंडीच्या दिवसामध्ये शापू खाल्लेली चांगली असते. आणि मुगडाळ टाकून खाल्ली की नाही की कुणा कुणाला शापूचे खाल्ल्यानंतर ढेकर येतात ना, तर ते असे मुगडाळ टाकल्यानंतर येत नाहीत. झटपट अशी दाखवली, करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.